विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी काँग्रेसचे पहिल्या 10 फळीतील नेते मुख्यमंत्र्यांच्या शर्यतीत होते. आपलीच सत्ता येणार आणि मुख्यमंत्री होणार या थाटात ते वावरत होते. मात्र विधानसभेच्या निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवामुळे यापैकी एकानेही प्रदेशाध्यक्ष पद स्वीकारण्याची तयारी दर्शवली नाही. इतकी वाईट परिस्थिती काँग्रेसवर ओढावली. प्रदेशाध्यक्ष कोणाला करायचं हा त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे. मात्र काँग्रेसच्या 10 मुख्य नेत्यांनी अध्यक्षपद स्वीकारलंच नाही, हे फार दुर्भाग्यपूर्ण आहे. महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष स्वीकारायला कोण तयार नाही, अशी टीका काही दिवसांपूर्वीच भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसने केलेल्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पदाच्या निवडीनंतर केली होती. 2014 पासून काँग्रेसची कोसळणारी सत्ता आपण पाहिली आहे. मात्र यंदा अगदी एकेकाळी मुख्यमंत्री राहिलेले बडे नेते सुद्धा काँग्रेसमधून पराभूत झालेले पाहायला मिळाले आहेत. अनेक ठिकाणाहून काँग्रेसचा सुपडा साफ झालाय. मात्र आता काँग्रेसनं विधिमंडळ पक्ष पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर केली आणि यातच मोठमोठ्या नेत्यांना नवनवीन जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहेत. पण यामुळे एकूणच काँग्रेसला चांगले दिवस येणार का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. भारत स्वतंत्र झाल्यापासून काँग्रेसची भारतात एक हाती सत्ता होती, पण अनेक वर्षांनी भारतीय जनता पक्षानं मात्र काँग्रेसचा हा निरंतर प्रवास मध्येच खंडित केला. 2014च्या लोकसभेच्या निवडणुका या काँग्रेससाठी हादरा देणाऱ्या ठरल्या. काँग्रेसच्या इतिहासात एवढा ऐतिहासिक पराभव कधीच झाला नव्हता. काँग्रेसची कामगिरी, काँग्रेसनं 2014 मध्ये एकूण 464 जागा लढवल्या, त्यापैकी त्यांनी फक्त 44 जागा जिंकल्या. त्यातल्या 13 जागा या 1 लाखांपेक्षा अधिक फरकानं जिंकल्या. 223 जागांवर काँग्रेस दुसऱ्या क्रमांकावर राहिली. यातल्या 157 जागा 1 लाखांपेक्षा जास्त फरकानं गमावल्या. 65 जागांवर काँग्रेस तिसऱ्या क्रमांकावर राहिली. यातल्या 35 जागांमध्ये 15% कमी मतं मिळाली. 117 जागांवर काँग्रेस चौथ्या क्रमांकावर होती. यातल्या 70% जागांवर 5%पेक्षाही कमी मतं मिळाली. अशा झाल्या 2014च्या निवडणुका. 2014 मध्ये निवडणूक आयोगानं 5 मार्चला लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा केली होती. 7 एप्रिल ते 12 मे या कालावधीत 9 टप्प्यांमध्ये निवडणुका झाल्या होत्या. मतमोजणी 16 मे रोजी झाली होती. महाराष्ट्रात 3 टप्प्यात 10, 17 आणि 24 एप्रिलला मतदान झालं होतं. 31 मे 2014ला 15व्या लोकसभेची मुदत संपली. त्याआधी 15 दिवस निकाल जाहीर झाले होते. 2019 मध्ये सुद्धा काँग्रेसची हीच किंबहुना यापेक्षा अजूनच बिकट परिस्थिती झाली म्हणायला हरकत नाही. लोकसभा निवडणुकीत सपाटून पराभव झाल्यानंतर काँग्रेसला जोरदार हादरा बसला. काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांचाच त्यांच्या पारंपरिक मतदारसंघ अमेठीमध्ये पराभव झाला. अनेक राज्यांमध्ये काँग्रेसला शून्यावर बाद व्हावं लागलं. यावेळी काँग्रेसच्या पराभवाची अनेक कारणं समोर आली होती.
त्यातलीच म्हणजे चौकीदार प्रकरणात राहुल गांधींना मात मिळाली. चौकीदार चोर है हा नारा देऊन राहुल गांधींनी इतकं यश जरूर मिळवलं होतं की लोकांनी राफेल प्रकरणात नरेंद्र मोदी सरकारला कटघऱ्यात उभं केलं होतं. पण नरेंद्र मोदींनी मैं भी चौकीदार हे अभियान चालवून राहुल गांधींचं यश हिरावून घेतलं. मोदींच्या अभियानाला त्यांच्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी पुढे नेलं. त्याचाच परिणाम असा झाला की राहुल गांधींचा चौकीदार चोर है चा नारा दबला गेला. इतकंच नाही तर त्यांच्या या नाऱ्याला सर्वोच्च न्यायालयात मिळालेलं आव्हान आणि न्यायालयाच्या समजेनं उरली सुरली कसरही भरून निघाली. काँग्रेसच्या पराभवामागे एक मोठं कारण हेही आहे की ते नरेंद्र मोदींना घेरण्यासाठी मुद्दे शोधत राहिले. पक्षानं एकानंतर एक मुद्दा लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पहिल्यांदा नोटबंदी, नंतर GST आणि त्यानंतर राफेल प्रकरण. काँग्रेसनं शेतकरी आणि बेरोजगारीचाही प्रश्न उचलून धरला. पण नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी त्यांच्या सर्व मुद्द्यांना वाऱ्यावर उडवून लावलं होतं. त्यामुळे अशी परिस्थिती झाली की जेव्हा राहुल गांधींनी न्याय योजनेनुसार प्रत्येक गरीबाला प्रतिवर्ष 70,000 रुपये देण्याचं आश्वासन दिलं तेव्हा लोक त्याला जुमलाच समजले. जसं की 2014 मध्ये नरेंद्र मोदी सर्वांच्या खात्यात 15-15 लाख रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं आणि नंतर अमित शहांनी त्याला राजकीय जुमला म्हटलं होतं. खरं म्हणजे काँग्रेसची अडचण ही झाली आहे की ती नरेंद्र मोदी यांच्या पुढेच जाऊ शकलेली नाही. काँग्रेसचे नेते सतत या शोधात राहिले की नरेंद्र मोदी एखादी गडबड करतील आणि मी ते पुढे लोकांसमोर घेऊन जाईल. पण अनेक प्रयत्न करूनही काँग्रेसचे नेते नरेंद्र मोदींच्या मागेच धापा टाकत राहिले. अशी अनेक विविध कारणं त्यावेळी काँग्रेसच्या पराभवाला कारणीभूत ठरल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. यानंतर मात्र 2024च्या या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं महाराष्ट्रात जोरदार कमबॅक केलं. तसा महाराष्ट्र हा पारंपरिकदृष्ट्या काँग्रेसचाच बालेकिल्ला मानला जातो. मात्र मागील दोन लोकसभा निवडणुकांपासून भाजप आणि NDAनं इथं मुसंडी मारली. इतकी की 2019च्या लोकसभा निवडणुकीत NDAला 41 जागांवर विजय मिळवला होता. यातील 23 भाजपच्या तर 18 शिवसेनेच्या होत्या. त्याउलट राष्ट्रवादी काँग्रेसला 4 आणि काँग्रेसला फक्त एकाच जागेवर विजय मिळवता आला होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं 25 जागा लढवून फक्त एकाच जागेवर विजय मिळवला. तर यंदाच्या निवडणुकीत मात्र काँग्रेसनं 17 जागा लढवत राज्यात 13 जागा जिंकल्या. महाविकास आघाडीतील काँग्रेसनं तब्बल 13 जागा जिंकत महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष होण्याचा मान यंदा मिळवला. त्यामुळे काँग्रेस कमबॅक करणार का असा सर्वांना प्रश्न पडलेला आणि अनेकांना अशी आशा सुद्धा लागली होती. मात्र विधानसभेत काँग्रेससह महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाल्याची चित्र समोर आली. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांचा सुद्धा पराभव झाला. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात अतुल भोसले यांच्या विरुद्ध उभे होते. या लढतीत अतुल भोसले यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचा दारुण पराभव केला.
कराड दक्षिणमध्ये 17व्या फेरीनंतर अतुल भोसले यांनी 38,000 मतांचा लीड मिळवला. पृथ्वीराज चव्हाण यांना मात्र हा लीड तोडण्यात अपयश आलं होतं. यासोबतच माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनाही पराभवाचा सामना करावा लागला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला. अशा प्रकारे यंदा काँग्रेसला विधानसभेत अपमानजनक पराभवाला सामोरं जावं लागलं आणि त्यामुळेच काँग्रेसचं भवितव्य शून्य असल्याचं बऱ्याच लोकांकडून बोललं गेलं. मात्र आता पुन्हा एकदा काँग्रेस आपला पक्ष मजबूत करण्याच्या दिशेनं वाटचाल करत आहे आणि त्यासाठीच काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी Harsvardhan Sakpal यांची निवड झाल्यानंतर आता काँग्रेसनं राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या मान्यतेनं काँग्रेस विधिमंडळ पक्ष पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली. या नियुक्त्यांमध्ये Satej Patil, Ameen Patel, Amit Deshmukh, Vishwajeet Kadam यांच्याकडे महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या. विधानसभेतील काँग्रेसच्या उपनेतेपदी आमदार Ameen Patel यांची नियुक्ती करण्यात आली, तर मुख्य प्रतोदपदी माजी मंत्री आणि आमदार Amit Deshmukh यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि सचिवपदी आमदार डॉक्टर Vishwajeet Kadam यांची निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रतोदपदी शिरीष कुमार नायक आणि संजय मेश्राम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विधान परिषदेत गटनेतेपदी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांची निवड करण्यात आली, तर मुख्य प्रतोदपदी आमदार अभिजित वंजारी आणि प्रतोदपदी राजेश राठोड यांची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती Maharashtra Congress प्रभारी रमेश चेन्निथला यांनी दिली आहे. विधिमंडळात काँग्रेस पक्षाच्या आमदारांची संख्या कमी झाली असली तरी उत्साह आणि ऊर्जा कायम असून जनतेच्या हिताचे प्रश्न सभागृहात मांडून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्ष करेल. सत्ताधारी पक्षाला जाब विचारण्यासाठी पक्षाचे नवे शिलेदार महत्त्वाची भूमिका बजावतील, अशा शब्दात प्रभारी रमेश चेन्निथला यांनी सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं. त्यामुळे आता काँग्रेसची ही टीम पुन्हा एकदा सज्ज होऊन पक्षाला चांगले दिवस आणण्यासाठी यशस्वी होणार का, याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.